श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. सगळ्यांनीच या व्रत केलं असेल, ज्यांनी नसेल केले त्यांनी देखील पूजा मांडली असेल आणि ज्यांचा उपवास असेल, व्रत असेल त्यांनी तर ही पूजा मांडलीच असेल. आपल्याला जशी आवडेल किंवा जशी आपल्याला जमेल तशी आपण पूजा मांडलेली असते आणि कथा देखील वाचत असतो, उपवास केलेले असतात. अशा बऱ्याच सेवा आपण या दिवशी करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात आपण विविध सेवा करत असतो. पण ही जी आपण सेवा करतो ती आपली देवीपर्यंत पोहोचती का नाही, आपल्याला त्याचं फळ मिळणार का नाही, असा प्रश्न तर सगळ्यांनाच पडत असतो. छोटी मोठी असे ना किंवा छोटी असो नाही तर मोठी असो, कोणतीही सेवा तुम्ही मनापासून करत असता, पण त्या सेवेचं जे फळ आपल्याला आहे ते मिळणार आहे का नाही, ही सेवा आपली देवापर्यंत पोहोचते का नाही, असा प्रश्न तर आपल्या सगळ्यांनाच पडत आहे. तर अशा वेळेस काही गोष्टी जर तुमच्यासोबत घडल्या तर तुम्ही समजावे की देवीने आपली सेवा स्वीकारली आहे आणि तिची आपल्या घरात वास्तव्य आहे, तिचा वास आपल्या घरात आहे आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत, आपली सगळी कार्य सफल होणार आहेत. तर ह्या गोष्टी कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही पूजा करायला बसला आहात, पूजा व्यवस्थित मांडली आहे, सागर संगीत पूजा मांडली आहे आणि कलशाला एखादं तुम्ही फूल घातलं आहे, ते फूल जर पडले तर समजावे की आपली सेवा देवीपर्यंत पोहोचली आहे. अशा वेळी तुम्ही म्हणणार की चुकून माझ्याकडून व्यवस्थित फूल बसलं नसेल तर एकदा ठीक आहे, आपण पूजा करताना तर व्यवस्थित फूल घातलेलंच असतं, त्यातूनही जर फूल पडलं तर समजून जावं की ही पूजा आपली देवीपर्यंत पोहोचली आहे, आपली सेवा देवीला आवडली आहे. दुसरा संकेत म्हणजे दिव्यात फूल तयार होणे. आपण आता पूजा मांडली आहे आणि दिवा लावला आहे, 1-2 तास झाले किंवा दिवसभर झाल्यानंतर फूल आलं तर आपण समजू शकतो, पण 10-15 मिनिटातच जर फूल तयार झालं, दिव्यामध्ये फूल तयार झालं तरी समजून जावे की हा देवीनं आपल्याला संकेत दिला आहे आणि देवीपर्यंत आपली सेवा पोहोचली आहे, आपल्याला त्याचं फळ निश्चित मिळणार आहे. 10 मिनिटात फूल तयार झालं तर नक्की समजून जावा. नेहमी नेहमी असं फूल तयार होत नाही, कधीतरीच असं फूल तयार होतं, 10 किंवा 15 मिनिटात फूल तयार होतं, तर ते तुम्ही आवर्जून बघा. अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे दिवा, आपण देवाला दिवा लावलेला असतो आणि तो दिवा चालत असताना आपण प्रार्थना करत असतो किंवा पूजा वाचत असतो आणि अचानक ती वात मोठी होते, पुन्हा लहान होते, पुन्हा मोठी होते, पुन्हा लहान होते, असं बऱ्याच वेळा होतो. हा देखील एक शुभ संकेत आहे. जेव्हा वात मोठी होत असते, अचानक मोठी होत असते आणि बारीक होत असते, पुन्हा मोठी होत असते, पुन्हा बारीक होत असते, हा देखील शुभ संकेत आहे. असे होत असेल तरी समजून जावे की माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात आहे, आपण जिथे पूजा करत आहे तिथे माता लक्ष्मीचा वास आहे. त्याच पद्धतीने सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला भक्तिगीते ऐकू येऊ लागली, ऐकू आली किंवा घंटीचा नाद ऐकू आला किंवा शंख वाजवते असं कुणी ऐकायला आले तरी देखील हे शुभ संकेत आहेत, हे समजून जावे.
जर तुम्ही या महिन्यात कोणतेही काम करणार असाल, कोणतेही अवघड काम असू नाही तर सोपे काम असू, तुमचे कोणतेही एका कामाला सुरुवात करणार असाल तर ते काम तुमचं यशस्वी होणार आहे, त्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे असे तुम्ही समजून जा. या गोष्टी मानायच्या किंवा ना मानायचा हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, आपल्या हातात असतं या गोष्टी मानायचं किंवा नाही मानायचं. पण ह्या गोष्टी आपल्यासोबत रोज रोज घडत नसतात, या कधीतरीच घडत असतात. त्यावरून आपल्याला पॉझिटिव्हिटी येत असते आणि म्हणूनच हे शुभ संकेत आहेत असं आपण समजून जायचं असतं. तर मार्गशीर्ष महिन्यात या गोष्टी तुमच्यासोबत घडल्या तर तुम्ही समजून जा की देवीची तुम्ही जी सेवा केली आहे ती देवीनं स्वीकारली आहे आणि तुमची सेवा देवीपर्यंत पोहोचली आहे. तुमच्या सगळ्या इच्छा आता पूर्ण होणार आहेत आणि आपले सगळे कष्ट संपणार आहेत, आपल्याला सुखाचे दिवस येणार आहेत. अशी अगदी छोटीशी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. ही जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.